दिंडोरी वणी येथे मुस्लिम समाज व ग्रामस्थांकडून पाकिस्तानचा निषेध झेंडाजळत तीव्र संताप केला व्यक्त काश्मीर मधील पहलगाम येथे बावीस एप्रिल रोजी झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात निष्पाप अठ्ठावीस जणांचा बळी घेतल्याच्या निषेधार्थ वळी शहरात मुस्लिम समाज व ग्रामस्थांनी एकत्र येऊन तीव्र संताप व्यक्त केलाय या संदर्भात मस्जिद चौकात निषेध सभेचे आयोजन करण्यात आले यावेळी नियाज शेख यांनी जोरदार संताप व्यक्त करत हल्ल्याचा निषेध केला उपस्थित मुस्लिम बांधवांनी आम्ही हिंदुस्थानी आहोत आणि हिंदुस्थानीच राहणार अशा घोषणांनी परिसर दळाणून सोडला संतप्त जमावाने पाकिस्तानी झेंडा जाळून निषेध नोंदविला ग्रामस्थांच्या वतीने महेंद्र बोरा विसा, विलास कड प्रवीण बोरा प्रमोद भांबेरे कैलास धुम यांनीही भेड हल्ल्याचा तीव्र निषेध केला एवढी बंटी सय्यद जामीर शेख मुन्नाभाई मनिया राहुल गांगुर्डे मयूर जैन मोहन महाले रोशन समदळी आदींसह वणी शहरातील आणि परिसरातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते दरम्यान दोन दिवसांपासून वणी शहरातील विविध भागात संतप्त निषेध व्यक्त केला जात असून संताजी चौक येथे भाजप व ग्रामस्थांच्या वतीनेही पाकिस्तानविरोधात निषेध करण्यात आला पहलगामच्या या अमानवी हल्ल्याने संपूर्ण देशात शोककडा पसरली असून वणीकरांनी एकजुटीने देशप्रेमाचा संदेश दिलाय वणी प्रतिनिधी मोर महाराष्ट्र क्रांती न्यूज काश्मीरमध्ये बेलगाम या ठिकाणी जो काही अतिरेक्यांनी आपल्या पर्यटकांवर हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये जवळपास भारतातून अठ्ठावीस तीस त्या ठिकाणी पर्यटक निधन झाले त्यांचा मी प्रथम निषेध करतो आणि भारत हा शांतप्रिय देश असा ओळखला जाणारा देश पण भारतामध्ये असे काही अतिरेकी जे लोक आहे का ज्यांना जातीय तेढ निर्माण करायचं आहे अशा प्रवृत्तीच्या लोकांनी त्या ठिकाणी हा कट रचला आणि त्या ठिकाणी आपले भारतीय पर्यटक बेलगामसारख्या ठिकाणी पर्यटन स्थळासाठी त्या ठिकाणी काहींचे नेटकेच लग्न झाले असे पर्यटक त्या ठिकाणी भारताला शहीद झाले असंच म्हणावं लागल पण भारत हा जेवढा शांत तेवढा भारत देश हा उत्तराला प्रतिउत्तर करण्याची ताकद आपल्या भारतात आहे आणि जे काही अतिरेकी असतील त्या अतिरेक्यांना भारत धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही कारण भारत हा कधी कोणाचं नाव घेणार नाही कोणी त्यांचं नाव घेतलं तर त्याला सोडणार नाही अशी ही भारताची प्रवृत्ती ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला असेल त्याचा मी आपल्या वणी गावाच्या वतीने ग्रामपालिकेच्या वतीने जाहीर असा निषेध व्यक्त करतो आणि या बॅड हल्ल्यात जे शिक्षण त्या बर्शन व्हॅलीत जो नरसहार झाला ॲक्च्युली काश्मीर म्हणजे भारतातील नंदनवन आहे आणि तो पृथ्वीवरील स्वर्ग आहे तिथे मागे बऱ्याच वर्ष पर्यटक जात नव्हते दस वाजवाच्या धाकाने पण तिथे तीनशे सत्तर कलम आठवल्यामुळे जो तिथं एक मोकळीक निर्माण केली सरकारने आणि तिथे लोकांनी पर्यटनला जाणं चालू केलं दोन हजार मागच्या वर्षी दोन हजार चोवीस साली जवळपास सहा कोटी पर्यटक तिथे गेले ह्या वर्षी त्याच्यापेक्षा मोठा आकडा होता पण जिथे एकदम लोक गुन्हा गोविंदाने मस्त खेळत होते त्यांचे सुट्टे पर्यटन मजेत काटत होते त्याच वेळेस एक अचानक भॅड हल्ला झाला आणि माणसांचा धर्म विचारून हजार सव्वीस सत्तावीस लोकांचा जिथं निर्गुण हत्या केली त्यांची ते खूप चुकीचं आहे त्याबद्दल सरकार तर ॲक्शन घेतच आहे पण आपण सर्वांनी पण अशी गोष्ट कुठं घटायला नको हे पण लक्ष द्यायला पाहिजे आज मुस्लिम पंच कमिटीने किंवा पूर्णवनी शहराने जो निषेध सभा ठेवली आहे त्याच्याबद्दल मी सगळ्यांचा धन्यवाद देतो आणि वनी गाव जसं गुन्हा करून त्याने नांदत आहे तसंच त्यांनी नांदो ही संपूर्ण जगातील पर्यटक काश्मीरमध्ये आनंद घेण्यासाठी आता असतात आपल्या भारतातील अनेक पर्यटक या पहलगाम या ठिकाणी गेले होते सुटीचा दिवस हा मे महिना प्रचंड उन्हाळ्याचा असतो आणि उन्हा या पर्यटनस्थळी संपूर्ण भारतातले जे नागरिक गेले आणि अगदी या सव्वीस फक्त पुरुषांना मारण्यात आलं महिलांना सोडण्यात आलं लहान मुलांसमोर या पुरुषांची कत्तल करण्यात आली निर्गुण हत्या करण्यात आली हे त्या ठिकाणच्या वैयक्तिक जे काही घोडेस्वर होते त्यांना ही माहिती होती प्रत्यक्ष तपासातून ते शंभर टक्के वीस होईल त्या घोडेस्वारांनी ही माहिती लपवली त्यापैकी एक प्रामाणिक घोडेस्वर होता त्याने अनेक पुरुषांना आणि अनेक अने महिलांना वाचवायचं काम केलं त्या घोडेस्वाराचं आम्ही खऱ्या अर्थाने अभिनंदन करतो असे घोडेस्वार म्हणजे असे अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा